हॅलो दोस्तो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवतोय उपवासाचे चिप्स. हे बटाट्याचे चिप्स नाही आहेत, हे ब चिप्स आहेत रताळ्याचे, जे आपण रताळं जे मिळतं, जे आपण उपवासाच्या दिवशी खातो त्याचे. अ, त्याला हिंदीत अजून एक नाव आहे, पण मला आता आठवत नाही आहे. तर चला मग बघूया हे चिप्स कसे बनवायचे. इथं मी दोन रताळे घेतलेले आहेत, यांना मी चांगलं धुवून घेतलेलं आहे. अ, आमच्याकडे साखरू म्हणतात यांना, आठवलं मला. आणि अजून एक नाव आहे ते मला नाही आठवत. हे रताळे मी आता ना धुवून साल काढून घेईल. साल काढणं अगदी सोपं आहे, अ, कमी याच्यात होऊन जातं. अ, साल अ, पटकन निघून जातं, काही मेहनत नाही लागत त्याला. अ, पटकन निघतं आणि साल काढून ना बघून घ्यायचं कुठं खराब वगैरे आहे का नाही, तेही बघून घ्यायचं, कारण की एखाद्या साखरूमध्ये खराब निघतं रताळ्यांमध्ये लताळ्यांमध्ये. तर अ, हे व्यवस्थित बघून घ्यायचे, कारण की ना अ, खूप अ, म्हणजे मध्ये निघतात ते खराब, काही आपल्याला वरून चांगले वाटतात, पण मग मध्ये असतात खराब. आणि यांचे बघा मी आता हे दोघांचं साल काढून घेतलेलं आहे आणि इथं थोडंसं तिरपं होतं ना, मग मी ते बी काढून घेतलं, म्हणजे आपल्याला चिप्स चांगले गोल येतील म्हणून मी ते काढून घेतलं, साईडला केलं. आणि त्यानंतर मग मी पाहून घेतलं कुठं खराब वगैरे आहे का नाही. नंतर मग मी ना इथं मी चांगलं ते बघून साल काढून घेते. मला मध्ये-मध्ये थोडंसं खराब वाटतंय मग मी तेही अ, काढून घेते. आणि मस्तपैकी हे बघा खूप छान झाले, अ, निघालं साल. मला वाटलं होतं पहिले सुरुवातीला खूप जड जाईल, पण मग नंतर काही नाही. आता इथं मी ना अ, ते किचन साफ करून घेतलं आधी, नंतर मग हे ना मी पाण्यात ठेवलेलं रताळे आणि किचन चांगला पुसून घेते, कारण की आपण किचन ओट्यावरच ते किसणार आहेत. आणि <laughs> तर मी ना आधी किचन पूर्ण साफ करून घेतला आणि त्यानंतर मी किसणी घेतली. किसणी तुम्ही माझी बरेचदा अ, बघितलेली आहे. तर मग ही मी ना आता किसणी घेतली, त्याच्यात मी माझे चिप्स करायचं पण आहे, म्हणजे भरपूर प्रकारचे आहेत. तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलेलं. आता जो खराब भाग आहे ना तो मी काढून घेईल आणि तो साईडला करून घेईल आणि नंतर मग अ, चिप्स करायला घेईल. आता ना मी अ, सुरुवातीला थोडंसं मला जजमेंट जमला नाही म्हणून ते तुकडं पडलं. पण ना फास्ट करायचं असतं, पटकन हात अ, पुढं घ्यायचा. जेवढं तुम्ही फास्ट करणार ना तेवढे एकदम बारीक चिप्स येतील आणि कुरकुरीत येतील ते. हे बघा मी पूर्ण <laughs> जोर लावून पूर्ण अ, थोडंसं किसायला थोडंसं जड गेलं, कारण की ना ते कडक असतं रताळं, तुम्हाला तर माहिती आहे. आपण याचं क खवा पियाला हलवा बी खाल्लेला आहे. काही जण असं उकळून दुधाबरोबर बी खातात. पण मग हे चिप्स थोडंसं नवीन म्हणतात चला, हे माझी इथं चिप्स तयार झालेले तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. आता मी याच पद्धतीने मी पूर्ण काढून घे करून घेईन आणि मग तुम्हाला दाखवते की कसे झाले माझे चिप्स. हे बघा, पण थोडंसं जड जातं कारण की ते कडक येतं. आपला बटाटा कसं थोडासा मऊ असतो, तो पटकन किसला जातो, पण हा ना थोडासा जाड असतो म्हणून मग थोडंसं जड जातं. त्यानंतर मग मी हे ना हे बघा मस्तपैकी माझे होऊन गेले. बघा तुम्ही बघू शकता एक माझं पूर्ण किसलं गेलं आणि हे बघ इथं माझे दोघं किसले गेले आणि त्यानंतर मी यांना सगळ्यांना पाण्यात टाकून देते आणि तीन चार पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी हे पूर्ण त्याच्यात टाकून घेते. पूर्ण गॅस साफ किचन पुसून घेईल आणि मग नंतर तुम्हाला पुन्हा दाखवते. तर मग हे मग मी हे बघा पाण्यात चांगलं चोळून घेते, कारण की जी जसं बटाट्याला जसं हे लाहतं ना तसं त्याला पण गळ असतो, तो निघून जातो. आता इथं मी तीन चार पाण्याने चांगलं धुवून घेईल. आता आता इथं तुम्ही बघू शकता मी इथं चोळून घेते. आता हे पाणी काढून घेते आणि नंतर त्याच्यात दुसरं पाणी टाकेल. जवळजवळ मी तीन चार पाण्याने धुईल हे आणि त्यानंतर मग बघूया काय करायचं. जेवढं जवळजवळ म्हणजे जेवढं स्वच्छ पाणी काढत निघता येईल तेवढं काढून घ्यायचं आणि मस्तपैकी साफ स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग परत मग मी तुम्हाला दाख सांगते की काय करायचं. तर इथं मी ना आता माझ्या तीन चार पाण्याने धुतलं गेलं. आता हे मी पाण्यात, आता ह्या जागेवर तुम्ही पाण्यात मीठ टाकू शकता, नाही तर मग तळून तळून मीठ टाकलं तरी चालेल. पण मग ते तळून टाकलं का ते थोडंसं खारसट असतं. तुम्ही वाटलं तर पाण्यात बी मीठ टाकून देत टाकलं तरी चालेल आणि मग तळायचे. तर मी इथं ना एक साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक साईडला ना मी आता तुम्हाला हे चिप्स आहे ना आपण पुसून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे. त्याच्यासाठी मी एक ते आयडिया आहे ती मी तुम्हाला दाखवते. म्हणजे एक म्हणजे जास्त मेहनत करायची गरज नाही. आता हा मी नॅपकिन घेतलेला आहे. या नॅपकिनवर आहे ना इथं मी आता असे पसरून देईल, पण एकमेकांवर ठेवायचे नाही, नाही तर मग एकचं पाणी दुसऱ्यावर जाऊ शकतं. तर इथं तुम्ही आता हे बघा हे असं एकमेकांवर असं रचून द्यायचं आणि त्याच्यावर परत अर्धा जो नॅपकिन आहे ना तो हातरायचं. तुमच्याकडे असं नसेल तर तुम्ही सरळ असं पुसून घ्यायचं कपड्याने, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. फक्त पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे, बस एवढं जे. आता हे बघा हे मी अर्धा जो माझा आहे ना तो तो इथं असा टाकते आणि आता त्याच्यावर परत मी बाकीचे जे चिप्स आहेत ते टाकेल.
परत ते टाकेल आणि जो बाकीचा नॅपकिन उरलेला आहे तोही परत मी अ, आथरून देईल. म्हणजे याच्याने काय होईल, तो नॅपकिनमध्ये ते पाणी सगळं अ, जिरून जाईल आणि जास्त काही मेहनत करायची गरज येणार नाही आपल्याला. एवढंच आहे, दुसरं काहीच नाही. तर अ, इथं बघा हे लसूण दिला, आता वरून जो उरलेला कपडा आहे तो अ, नॅपकिन आहे तो झाकला आणि थोडंसं प्रेस केलं मी, ज्याच्याकडून ते पाणी जिरून जाईल. आता हे जे उरलेले जेवढे आहेत ना तेवढे मी आता याच्यावर पसरून देते. अ, काही तुकडे झाले. तर अ, इथं मी ते जे बाकीचे आहेत ना ते पण आथरून देते आणि त्यानंतर मग ना अ, हे स्वच्छ पुसून घ्यायचे. तर तर ना हे पुसून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी आता हे सगळे काढून घेतलेले आणि नंतर मग ते बघा इथं मी आता हे थोडंसं ना हे असं गुंडळून घेते, म्हणजे त्याच्याकडून ते पाणी कोरडं होऊन जाईल. आणि हे बघा आता हे बघा इथं मी माझं झालेलं आहे. आता हे म्हणजे मी पुसून घेतले आणि त्यानंतर आता इकडं मी ना तेल गरम करायला आधीच ठेवून दिलेलं होतं आणि तेल आपलं जवळ-जवळ गरम झालेलं आहे, तरी मी आता टाकून बघते. हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता मी हे बाकीचे सगळे टाकून अ, तळून घेते. मस्त मॅडम गॅसवर गॅस ठेवायचा, फुल पण नाही आणि कमी पण नाही. फुलवर ठेवणार तर ते लवकर लाल होतील आणि असे कुरकुरीत नाही होणार. हां, तुम्ही एकदम बारीक केलेलं असेल तर ते लगेच कुरकुरीत होतील, पण थोडेसे जाड असतील तर ते कुरकुरीत नाही होणार. तर ते इथं मी सगळे तळून घेते. या हे बघा. हे मस्तपैकी आता ना हे मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आणि मस्त होईल, थोडंसं लालसर असा कलर होईल त्यांचा, होऊ द्यायचा आहे. जास्त बी नाही. आता थोडंसं खाली वर करत राहायचं आहे मध्ये मध्ये, नाही तर मग खालच्या साईड आपली लाल होऊन जाईल आणि वरची ना ती अ, अशी कच्ची राहून जाईल. म्हणून मग थोडंसं मध्ये मध्ये चाळत राहायचं आणि खाली वर करत राहायचं आहे.
तर अ, त्यानंतर मग मी अजून पाच दहा मिनटं होऊ दिले. जवळजवळ माझे कलर हो झालेला आहे. तरी मी अजून थोडंसं होऊ देईल आणि मध्ये-मध्ये मी चाळते पण आहे, कारण की एकसारखे सगळे तळले जायला पाहिजे आणि मस्तपैकी कुरकुरीत यायला पाहिजे म्हणून. तर अ, हे बघा, या पद्धतीने आपले मस्तपैकी कुरकुरीत अ, होऊ द्यायचे मिडियम गॅसवर आणि नंतर मग हे आपण अजून पाच दहा मिनटं मी होऊ देईल आणि त्यानंतर मग मी ते काढून घेईल. हे बघा, मस्तपैकी झालेले आहे ते तुम्ही बघू शकता. हे बघा, इथं मस्तपैकी आता मस्त कलर चेंज हो झालेला आहे. बघ बघू शकता तुम्ही. तुम्हाला दिसत असेल कलर थोडासा हलका लाल झालेला आहे. अ, जास्त लाल बी केला ना तर ते अगदी कडक होऊन जाते, खूप कडक होऊन जातील. म्हणून जास्त बी नाही कडक लाल होऊ द्यायचे, हलके लाल होऊ द्यायचे. आता हे मी काढून घेते आणि त्यानंतर मग अ, काढून घेईल आणि मग नंतर मग ते आपण टिश्यू पेपरवर अ, काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आवाज येतोय की नाही? असा कुरकुरीत आवाज यायला पाहिजे मस्तपैकी. तर मी चाळणी झटकते बघा, तुम्हाला आवाज येत असेल मस्तपैकी. हे बघा, या पद्धतीने आपण हे काढून घ्यायचे आणि नंतर मग आणि हे बघा, हे मस्तपैकी झालेले. ते बघा, मी टिश्यू पेपर सगळे काढून घेतलेले. आता दुसरं घाण मी टाकते तिथं आणि दुसरे जे म्हणजे ते टाकते आणि तेही मस्तपैकी कुरकुरीत तळून घेईल. आणि बघा, या पद्धतीने आपले सगळे आपण तळून घेतोय आणि त्यानंतर मग काय करायचं ते सांगते. हे बघा मस्त. आणि गॅस तुम्ही प्लीज मिडियम ठेवत जा, फुल गॅस लोका करा, नाही तर मग ते जास्त लाल होऊन जातील. तर इथं मी आता माझे सगळे तळून झालेले आहेत जवळजवळ. आणि हे पण मी टाकून घेते. बघितलं ना कसा आवाज आला टाकल्यावर, किती छान आवाज येतोय. असा आवाज यायला पाहिजे एकदम कुरकुरीत. खूप छान झाले होते. मी तर लगेच गरम-गरम खायला लागले. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी आज तुम्हाला आवाज करून दाखवते. हे बघा, मस्तपैकी झालेले. आता इथं ना थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता, जास्त कमी जास्त. आणि इथं मस्तपैकी हलवून घ्यायचे हे. हे बघा, हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आवाज येत असेल तुम्हाला, किती छान आवाज येतोय. असाच आवाज यायला पाहिजे आणि याचा अर्थ आपले मस्तपैकी कुरकुरीत झालेले आहेत आणि छान झालेले आहेत हे चिप्स. खूप छान चिप्स झाले. मी तर लगेच खायला घेतले आणि खायला. आणि इथे ना तुम्हाला अगर नुसते मिठाचे लोकं असेल ना, तर मीठमध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ मिक्स करायचं आणि ते टाकायचं, म्हणजे तिखट गोड असे मस्तपैकी कॉम्बिनेशन होईल. पण मी ते साधे बनवले फक्त मिठाचे. हे पण छान लागतात. लाल तिखट तुम्ही लाल तिखट थोडंसं मीठमध्ये मीठ घ्यायचं, जेवढं आपल्याला तुम्हाला मीठ लागेल तेवढं तेवढं मीठ घ्यायचं. त्याच्यात लाल चटणी टाकायची, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे तेवढं. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ते चिप्सवर असं टाकून द्यायचं आणि मग मस्त मग हलवून घ्यायचं. जसं मी आता हे हलवते तसं हलवून घ्यायचं आणि मस्तपैकी येतात ते. तर माझे हे रताळ्याचे चिप्स कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.